हॅलो एव्हरीवन, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे टेस्ट्स. आपला एखादा पदार्थ असेल, एखादा फ्रूट असेल तर त्याची टेस्ट आपल्याला सांगायची असते आणि त्याच्यासाठी इंग्लिशमध्ये शब्द आपल्याला माहीत नसतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या टेस्ट बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरेही तुम्ही नक्की द्या. ओके, तर आता पहिली टेस्ट बघतोय आपण गोड. आपण मराठीमध्ये म्हणत असतो की साखर गोड आहे. सो गोडला काय म्हणायचं आहे तर स्वीट. ओके, गोड म्हणजे स्वीट. तर आता ह्याचा सेंटेन्समध्ये आपण यूज करूयात. जसं की बघा, sugar is too sweet. Sugar is too sweet. Okay, next taste is there, that is कडू. कडूला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? कडू हा शब्द असेल तर त्याच्यासाठी इंग्लिशमध्ये शब्द आहे बिटर. त्याच्यासाठी इंग्लिशमध्ये शब्द आहे बिटर. आता ह्याचा सेंटेन्समध्ये जर यूज करायचं झालं तर बघा, bitter gourd. Bitter gourd means कारलं. So I can say that bitter gourd is too bitter or bitter gourd is bitter, म्हणजेच काय, कारलं कडू आहे. आता पुढची टेस्ट आपण बघूयात, ती म्हणजे काय आहे तर आंबट. एखादा पदार्थ आंबट आहे हे कसं सांगायचं? सो आंबट या शब्दासाठी इंग्लिश शब्द आहे सोर. आंबट, सोर. ओके, सो याचा पण सेंटेन्समध्ये आपण यूज करूयात. So grapes are sour. Grapes are sour म्हणजे सेंटेन्समध्ये याचा या पद्धतीने आपण वापर करू शकतो. पुढचा शब्द आहे, पुढची टेस्ट आहे ती म्हणजे मसालेदार. म्हणजे एखादा पदार्थ फार मसालेदार, फार झणझणीत आहे असं सांगायचं असेल तर त्याच्यासाठी इंग्लिश शब्द आहे स्पायसी. सो एखाद्या एखादा मेन्यू असेल म्हणजे पनीर मसाला असेल, so we can say that this paneer masala is too spicy, म्हणजे खूप झणझणीत आहे असं आपल्याला सांगू शकतो आपण. पुढची टेस्ट आहे ती म्हणजे तिखट. आता तिखट हा शब्द असेल तर त्याला इंग्लिशमध्ये शब्द आहे हॉट. आता याचा वापर कसा करायचा इंग्लिशमध्ये तर चिलीज आर हॉट म्हणजे मिरच्या तिखट आहेत. सो चिलीज आर हॉट ही पुढची टेस्ट झाली. आता त्याच्यानंतर पुढची टेस्ट आहे ती म्हणजे तुरट. एखादा शब्द म्हणजे एखादा पदार्थ तुरट असेल, जसं की आवळा तुरट असतो. सो तुरटसाठी इंग्लिश शब्द काय आहे तर तो आहे ॲस्ट्रिजंट. ओके, तो आहे ॲस्ट्रिजंट. तुरट, ॲस्ट्रिजंट. सो आवळ्याला काय म्हणतो आपण? Gooseberry. So gooseberries are astringent. Gooseberries are astringent म्हणजे या पद्धतीने तुमचं सेंटेन्समध्ये यूज होऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची टेस्ट अशी आहे ती म्हणजे बघा की बऱ्याचदा आपण म्हणतो की एखादा पदार्थ कुरकुरीत आहे. आता ह्या कुरकुरीतला शब्द इंग्लिशमध्ये काय आहे? That is crunchy. कुरकुरीत मीन्स क्रंची. आपण असं म्हणू शकतो की chips are crunchy. Chips are crunchy. Okay, crunchy means कुरकुरीत. त्याच्यानंतर बऱ्याचदा आपल्याला असं म्हणायचं असतं की हे फार खारट आहे.
खारट. मग खारटसाठी इंग्लिश शब्द काय आहे? तर तो आहे साल्टी. खारट, साल्टी. सो आपण असं पण म्हणू शकतो चिप्स आर साल्टी, बरोबर? म्हणजे हे चिप्स फार खारट आहेत. ओके. आता त्याच्या पुढं एखादा पदार्थ फार चविष्ट आहे म्हणजे चवदार आहे असं सांगायचं असेल तर दोन शब्द आहेत. म्हणजे चवदार म्हणायचं असेल, एक तर तुम्ही डेलिशियस म्हणू शकता किंवा टेस्टी म्हणू शकता. डेलिशियस किंवा टेस्टी. ओके. आता तुमच्यासाठी माझा एक प्रश्न आहे, तो म्हणजे बेचव यापैकी कोणतीही टेस्ट नसेल तर त्याला काय म्हणायचं? हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये त्याचा इंग्लिशमधला शब्द मला सांगायचा आहे. तुमचा शब्द आहे बेचव, ज्याला काहीही चव नाही, त्याच्यासाठी इंग्लिश शब्द तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेअरही करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.